पीक विम्यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला.
झालं, 1 लाख रुपये खर्च लागला काय? आणि हे सरकार कोणतं आहे? हे सरकार आम्हाला काही देत नाही, काही नाही, बरोबर करत नाही आमच्या. चला वावर पाहिले तुम्ही संबंध कर्मचारी ऑफिसर लोक. हा, मोठ्या पोराचं घरकुल आलं, सलाबचं मांडून नेलं त्या ग्रामपंचायत नगरपंचायतच्या लोकांना. काय सलाबचं घर नसून सलाबचं मांडलं. पहिल्या टप्प्यात 187 नंबर आहे मुलाचा माझ्या, सलाबचं घर मांडलं गेलं.
शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या शिंदे फडणवीस सरकार मुर्दाबाद. जय भवानी. अरे आवाज कुणाचा? शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळालाच पाहिजे. पीक विमा आमच्या हक्काचा. सर्वसामान्य गोरगरिबांना सरसकट घरकुलाचा लाभ मिळालाच पाहिजे. शेतकऱ्यांना दिवसाला कृषी पंपाला वीज पुरवठा झालाच पाहिजे. जय भवानी.
2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर पोलिसांच्या मध्यस्थीने अधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतल्याने जीवितहानी टळली. 2 तास शेतकऱ्यांनी नदीत पाण्यात स्वतःला डुबून हातात कीटकनाशकाच्या पेट्रोलच्या बाटली हातात घेऊन शिंदे फडणवीस सरकारच्या विरोधात प्रचंड नारेबाजी केली. Vidarbha news bureau, Amravati.